मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपल्याला पाहायला मिळत आहे, सुमन आणि मानिनी दोघेही किचनमध्ये असतात. आता सुमनला पूर्वी घडलेले प्रसंग आठवतात. जीवा आणि काव्या जेव्हा तिच्या कॅफेमध्ये येतात तेव्हा तिने काव्याला विचारलेलं असतं, हा तुझा बॉयफ्रेंड आहे का? तेव्हाच काव्या म्हणालेली असते, माझा नवरा आहे. आता घरी आल्यानंतर पार्थला पाहून ती म्हणते जीवा. तिला असं वाटतं की हा जीवा आहे. आता पार्थ तिला पाहून म्हणतो, नाही मी जीवा नाही आहे, मी पार्थ आहे. हे ऐकल्यानंतर तर आता सुमनला खूप मोठा धक्का बसतो, कारण नेहमी तिच्या कॅफेमध्ये जीवा आणि काव्या हे दोघंही यायचे आणि मानिनी म्हणते हा काव्याचा नवरा पार्थ आहे. आता खूप मोठं जमलिंग तिच्या मनात होतं आणि ती मानिनीला म्हणते, अगं काव्याचं अजूनही अफेअर सुरू आहे, ती माझ्या कॅफेमध्ये नेहमी यायची आणि आजसुद्धा मी तिला पाहिलं त्या मुलासोबत. आता आज नेमकं जीवा आणि काव्या यांची भेट झालेली असते आणि त्या दरम्यान सुमन गाडी घेऊन तिथून निघून चाललेली असते. आता मानिनी पहिल्यांदा काव्याची बाजू घेते. ती म्हणते, अगं लग्नापूर्वी असेल अफेअर, आता नाही आहे ना. परंतु सुमन म्हणते, अगं आजही मी त्यांना पाहिलं. तेव्हा मानिनी हलते.